महिलेनं तिच्या प्रियकराच्या मदतीनं आपल्या पतीची निर्गुण हत्या केली आणि त्याचा मृतदेह घरातच पुरला ही धक्कादायक घटना नालासोपारा पूर्वेतील गंगादी पाडा परिसरातील साई वेलफेअर सोसायटीच्या चाळीत घडली आता हे कांड कसं उघडकीस आलं ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ हत्येचा आरोप असलेल्या महिलेचं नाव गुडिया चमण चौहान आणि तिच्या प्रियकराचं नाव मोनू विश्वकर्मा या जोडप्याला आठ वर्षाचा मुलगा सुद्धा आहे मृत व्यक्तीचं नाव विजय चौहान आहे मृत विजयची पत्नी गुड्याचं मोनुषी प्रेमसंबंध होते असं सांगितलं जातं आणि विजयला याचा सुगावा लागला त्यांच्यात भांडणं व्हायला लागली आपला नवरा आपल्या नातात अडथळा बन बनत असल्याची जाणीव तिला झाली आणि यातूनच तिने प्रियकरासोबत मिळून एक कट रचला आणि विजयची निर्गुण हत्या केली एवढंच नाही तर आरोपीने गुन्हा लपवण्यासाठी मृतदेह घरातच पुरला हत्येनंतर मृतदेह लपवण्यासाठी महिलेनं त्याच्या मेहुनाला त्या ठिकाणी फरशी लावायला सांगितली जेणेकरून तो मृतदेह कोणाच्याही नजरेत येऊ नये याच वेळी जेव्हा कुटुंबातील सदस्यांनी विजयबद्दल विचारलं तेव्हा गुडियानं त्यांना तिच्या पतीबद्दल सतत दिशाभूल केली तिची माहिती काही केला जुळत नव्हती विजय सापडत नसल्यानं घरच्यांचा सा संशय बळावला काही दिवसांनी गुडिया गायब झाली आणि मग घरच्यांनी पोलिसांमध्ये तक्रार केली जेव्हा सगळ्यांनी मिळून विजयच्या घरचा दरवाजा तोडला तेव्हा त्यांना प्रचंड दुर्गंध येऊ लागला मात्र काही सापडत नव्हतं जेव्हा त्यांनी जमीन खोदली तेव्हा मात्र विजयचा सा मृतदेह सापडला ही घटना सुमारे पंधरा दिवसापूर्वी घडली परंतु दोन महिन्यांपूर्वी मोबाईल मध्ये काही संशयास्पद संदेश मिळाल्यानं पोलिसांना संशय आला चौकशी दरम्यान ही घृणास्पद हत्या उघडकीस आली पोलिसांनी स्थानिक प्रशासनानं मृतदेह बाहेर काढून पोस्टमॉर्टमसाठी पाठवला सध्या आरोपी महिला आणि तिचा प्रियकर फरार आहे पोलिसांनी दोन्ही आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक तयार केली आहे आणि लवकरच त्यांना अटक करण्याची अपेक्षा आहे